माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज वटसावित्री पौर्णिमा, सावित्रीचे गाणे. किती सांगू मी सांगू कुणाला, आज वट सावित्रीचा सण आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज वट सावित्रीचा सण ग आला. आज वट सावित्रीचा सण ग आला. वड पूजू चला, आनंद घेऊ चला, चला सौभाग्य मागू चला. वड पूजू चला, आनंद घेऊ चला, चला सौभाग्य मागू चला. आज वटसावित्रीचा सण ग आला. आज वटसावित्रीचा सण ग आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज वटसावित्रीचा सण ग आला. आज वटसावित्रीचा सण ग आला. हळदी कुंकू घेऊ चला, हिरवीगार साडी घेऊ चला, हिरव्या चुड्याची शोभा ग त्याला. आज वटसावित्रीचा सण ग आला. आज वटसावित्रीचा सण ग आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज वटसावित्रीचा सण ग आला. आज वटसावित्रीचा सण ग आला. वडाची मनोभावे पूजा करू, वडाला पाच पदर गु सूत गुंडाळू चला. आज वटसावित्रीचा ग सण आला. आज वटसावित्रीचा ग सण आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज वटसावित्रीचा सण ग आला. आज वटसावित्रीचा सण ग आला. सुवासनीची ओटी भरू चला, हळदी कुंकू लावून सौभाग्य मागू चला. जीवाला आज वट सावित्रीचा ग सण आला. आज वटसावित्रीचा ग सण आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज वटसावित्रीचा सण ग आला. आज वटसावित्रीचा सण ग आला. फुगड्या खेळू चला, फेर धरू चला, आनंद घेऊ ग आपल्या मनाला. आनंद घेऊ ग आपल्या मनाला. पुरणपोळीचा नैवेद्य वडाला, सौभाग्य मागू पती सेवेला. पुरणपोळीचा नैवेद्य वडाला, सौभाग्य मागू पती सेवेला. आज वटसावित्रीचा सण ग आला. आज वटसावित्रीचा सण ग आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज वटसावित्रीचा सण ग आला. आज वटसावित्रीचा सण ग आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज वटसावित्रीचा सण ग आला. आज वटसावित्रीचा सण ग आला. पार्वती माता की जय.